वहूर मावळतीवाडी येथे छत्रपती शिवाजी महाराज मूर्ती अनावरण सोहळा संपन्न, अनेक मान्यवरांची उपस्थिती. महाड तालुक्यातील वहूर मावळतीवाडी येथील पालनपट्टी येथे शुक्रवारी दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता छत्रपती शिवाजी महाराज मूर्ती अनावरण सोहळा जल्लोषात संपन्न झाला. या मूर्ती अनावरण सोहळा कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते श्री हनुमंत जगताप, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रायगड जिल्हा समन्वयक तसेच शिरगाव ग्रामपंचायतीचे सरपंच श्री सोमनाथ भाऊ ओजारडे, महाडच्या माजी नगर अध्यक्षा स्नेहल दिदी जगताप तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा सेना रायगड जिल्हा अधिकारी श्री चेतन पोटफोडे आदी मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज मूर्ती अनावरण सोहळा कार्यक्रमासाठी मुस्लिम समाजातील बहुसंख्य लोकांनी उपस्थिती दर्शवली होती. वहूर येथील छत्रपती शिवाजी महाराज मूर्ती अनावरण सोहळा थाटामाटात अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महाड पंचायत समितीचे माजी सभापती श्री सदानंद मांडवकर यांनी केले. या कार्यक्रमात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा सेने रायगड जिल्हाधिकारी श्री चेतन पोटफोडे, महाडच्या माजी नगर अध्यक्षा स्नेहल दिदी जगताप व शिवसेना पक्षाचे रायगड जिल्हा समन्वयक व शिरगाव ग्रामपंचायतीचे सरपंच श्री सोमनाथ भाऊ ओजारडे यांनी या कार्यक्रमाप्रसंगी आपले मनोगत व्यक्त केले.
वहूर गावाच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने, शिवभक्तांच्या वतीने इथं आयोजित केला. खरंच आनंद वाटतो. आपण सगळं रायगडवासी असलो तरी रायगडच्या पायथ्याशी असणारा आपला हा तालुका आणि या तालुक्यातलं आपण काय घेऊन जात असतो तर पुढच्या पिढीला देणारी प्रेरणा. आज 400-450 वर्षानंतर सुद्धा महाराजांचं नाव घेतल्यानंतर अंगावर काटे, रोमांच उभे राहतात. खऱ्या अर्थाने प्रेरणा देणारं महाराजांचं कार्य आजही आणि भविष्यात जोपर्यंत चंद्र, सूर्य, तारे असतील तोपर्यंत कोणीही विसरू शकणार नाही. याच पद्धतीने आपण महाराजांचे अनेक कार्यक्रम करतो.
कायमच प्रेरित करणारा राहिलेला आहे आणि त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या जीवनाची आपण सुरुवात करत असताना त्यांनी जो आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवलेला आहे, त्या धर्तीवरती आपण ते सर्व विचार आचरणामध्ये घेऊन आपण काम करत राहतो. सदा काका आपण या ठिकाणी उल्लेख करत असताना.
कोरपे साहेब, पप्प्या होंडगे, उपस्थित सर्वच मान्यवर असतील, सुभाष मोरे साहेब असतील आणि सर्वच या गावातील आमचे मांडवकर साहेब आहेत, भाऊ बैकर साहेब आहेत, माजी सरपंच. आज या ठिकाणी योगायोग खूप चांगला आहे.
राजनीती भ्रष्टाचार वृत्तवाहिनीसाठी ब्युरो चीफ, रायगड.